श्रीकौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी नववर्षाचं स्वागत यात्रा मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजता ठाणे शहरात निघणार आहे. यावर्षीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वागत यात्रेत सहभागी होतील. यावर्षी तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेत. सकाळी ठीक सात वाजता श्रीकौपिनेश्वर पालखीचं पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होईल. प्रथम ठाण्यातील श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन पालखी आणि इतर पादचारी जांभळी नाका, रंगोबापूजी चौक या मार्गाने दगडी शाळेकडे निघतील. त्यावेळेला तलावपाळीवर उभे असलेले चित्ररथ आपापल्या क्रमानुसार पालखीबरोबर येऊन पालखीचं रूपांतर भव्य अशा स्वागत यात्रेत होईल. ही स्वागत यात्रा पुढे आराधना सिनेमा, हरिनिवास चौक, गोखले रोडपर्यंत येईल. पुढे राममारुती मार्ग, पुन्हा गडगिळ चौक, तलावपाळी मार्गे पुन्हा श्री कोपिनेश्वर मंदिरात येईल. मंदिरात आरती आणि प्रसाद वाटप झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आयोजित गुढीपाडवा नववर्ष स्वागत यात्रेत यंदा प्रबोधन करणारे सायकलस्वार, मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक प्रात्यक्षिकं, ड्रम झेंबेवादन, एरियल कसरती, महिला बाईट रॅली, महिला बाईक रॅली, प्रबोधन करणारे चित्ररथ यांमधून समर्थ भारत श्रेष्ठ भारताचं दर्शन घडणार आहे. राज्याभिषेक समारोह संस्थेतर्फे साडेतीनशेवा राज्याभिषेक दिनानिमित्तानं राज्याभिषेक दिन महत्त्व चित्ररथ, सन्मान स्त्री शक्तीचा, जागर नारी शक्तीचा इत्यादी विषय घेऊन महिला बाईक रॅली सहभागी होतील. स्वागत यात्रेत आम्ही सायकलप्रेमी संस्था या संस्थांचे सायकलस्वार पारंपरिक वेशभूषेत सहभागी होणार आहेत. तसंच स्वागत यात्रेत पारंपरिक वेश करून शंभरहून अधिक महिलांची बाईक रॅली निघणार आहे. सुमारे साठहून अधिक चित्ररथ सहभागी होणार असून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरण, ठाणे महापालिकेतर्फे घनकचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा विभाग, प्रदूषण नियंत्रण कक्ष यांचा विशेष सहभाग असेल. प्लास्टिक बंदी, अवयवदानावर जनजागृती, मतदान जागृती हा विषय अनेक संस्थांनी नववर्ष स्वागत यात्रेसाठी घेतला आहे. भगिनी निवेदिता उत्कर्ष मंडळ शिवाजी महाराज या विषयावर सादरीकरण करतील. यावर्षी प्रथमच अनाहत म्युझिक संस्था तसंच Indian Institute of Interior Design आणि आर्किटेक्ट यांचा सहभाग होणार आहे. यांसारखे नाविन्यपूर्ण विषय हाताळणी करणारे चित्ररथ हे आकर्षण ठरणार आहेत. यावर्षी स्वागत यात्रेचं नियोजन करण्यासाठी शंभरहून अधिक महाविद्यालयीन विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून उपस्थित राहतील. पारंपरिक वेशभूषा, चित्ररथ स्पर्धा, रील्स स्पर्धा श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासतर्फे आयोजित करण्यात आलेत.
वैशिष्ट्य असणार या स्वागत यात्रेत?
आत्तापर्यंत सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही यात्रा संपन्न करतच असतो. पण यावर्षीचं एक वेगळं पण असं की वयाच्या एकविसाव्या वर्षी आपलं स्वतःचं एक नाव सिद्ध केलेलं आणि जेनेरिक फार्माचे जनते श्री अर्जुन देशपांडे यांनी आपलं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आत्तापर्यंत आपण वेगवेगळे प्रयत्न युवकांनी ह्या सगळ्याशी जोडलं जावं म्हणून करत असतो, कारण आपण असं म्हणतो की जेव्हा युवकांच्या हाती आपली संस्कृती सोपवली जाते तेव्हा ते निश्चित स्वरूपाने आणि चांगल्या हातातनं पुढे जाते. आणि त्यामुळे यावर्षीचे आमचे निमंत्रक आणि आमचे स्वागताध्यक्ष हे दोन्ही तड तरुण तडफदार नेतृत्व आहेत आणि अशा नेतृत्वाच्या हातामध्ये आपली ही सगळी धुरा सोपवणं आणि त्यामुळे अशी खात्री आहे की त्यांच्या दोघांच्या माध्यमातनं आपण शाळा, कॉलेजेस आणि शिवाय ठाण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे यूथ आहेत त्या यूथना असं आवाहन करतोय की ही सगळी परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम आपण करणार आहात आणि त्यांचा आदर्श आणि त्यांचं उद्दिष्ट जे आहे की ह्या सगळ्यांनी ठाण्यामध्ये एकत्रित यावं आणि भव्य दिव्य अशी यात्रा करावी, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
मॅडम, एकूण किती चित्ररथ असणार आहेत आणि चित्ररथांची थीम काय असणार आहे?
साधारण आपण तीन विषय दिलेले होते यावर्षी थीमसाठी. एक श्रीराम, दुसरी होती की शिवराज्याभिषेकाचा साडेतीनशेव्या वर्षाची सांगता आणि राष्ट्रीय संत, अशा अनुषंगाने आपण थीम दिली होती. आणि साधारण पंचावन्न ते साठ प्रत्यक्ष चित्ररथ आणि याशिवाय पायी चालणारे किंवा बॅनर्स घेऊन सोसायटींचा सहभाग असणाऱ्या जवळजवळ पंधरा ते वीस सोसायटी काही स्वरूपामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि काही जण प्रत्यक्ष आपल्या सदनिकेच्या बाहेर या आपल्या मार्गावरती नववर्ष स्वागत यात्रेचं स्वागत करण्यासाठी सिद्ध असतील.